AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या पश्चिम घाट परिसरातील प्रसिद्ध भंडारदरा धरण अखेर पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहू लागले आहे. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढली. परिणामी धरण प्रशासनाने सुरक्षा उपाययोजना म्हणून धरणातून वीस हजार क्युसेक वेगाने पाणी नदीपात्रात सोडण्यास सुरुवात केली आहे. धरणातून सुरू असलेल्या या पाणी विसर्गामुळे प्रवाह क्षेत्रातील नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. स्थानिक नागरिकांनी नदीपात्रात जाऊ नये, सुरक्षित ठिकाणी राहावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. भंडारदरा धरणाचे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या धरण परिसरात येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा वेग प्रचंड आहे. त्यामुळे विसर्ग आवश्यक असून जनतेने घाबरून न जाता खबरदारी घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. दरम्यान पावसामुळे परिसरातील शेतीला पाणी उपलब्ध झाले असून शेतकऱ्याचा आनंद द्विगुणित झाला आहे. परंतु दुसरीकडे धरण विसर्गामुळे खालच्या भागातील गावकऱ्यांनी दक्षता घेणे आवश्यक आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.